शेतकरी बंधू नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहीत आहे, आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी, खात्रीशीर रोप, सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. आजचं लोडिंग चाललं आहे श्री अनिल गीते साहेब, लोसर, खांडगाव, अहिल्यानगर. साहेब आपले जुने कस्टमर आहेत. गीते पाटील सरपंचांनी पहिली कोकण बाटोली जांभळ 2000 रोपं, केशर आंबा 2000 रोपं, त्याचबरोबर आता थाई सफेद जांभळ ही मागील महिन्यात 1500 रोपं आणि आज 500 रोपाचं लोडिंग आहे. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी, खात्रीशीर रोप, सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. आता सफेद जांभळीची माहिती जी घेणार आहोत, ही असतानाच डॉर्फ व्हरायटी आहे. लागवड अंतर आहे 12 बाय 8, 10 बाय 10. ह्या अंतरात जर लागवड केली तर एकरामध्ये 450 रोपं बसतात आणि रोप लावल्यापासून आपल्याला अगदी 1-1.5 वर्षात एका झाडाला सुरुवातीला आपल्याला 100-150 किलो माल निघतो. बुटकी जात आहे. ह्याचं लाईव्ह उत्पादनाचा व्हिडिओ जर म्हटलं तर आपल्याला जटवाडामध्ये नामदेव पवार सर शिक्षक आहेत, त्यांनी लागवड गेल्या वर्षी केली होती, तर सफेद जांभळाला ह्या वर्षी त्यांनी भार धरलेला आहे. अशाच प्रकारचे आपल्याकडे 5 वर्षापर्यंत तयार झाडं मिळतात. महाराष्ट्रातील 1982ची नर्सरी आहे, शासनमान्य नर्सरी आहे, खात्रीशीर रोप आहे. रोप दिल्यापासून आपल्याला सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन हे सर्व मिळत असतं. जांभळीबरोबरच आपल्याकडं कोकण बाटोली जांभळ, त्याचबरोबर चिंच, आंबा, केशर व्हरायटी आंबा, त्याचबरोबर लिंबू, फणस, अंजीर, काजू अशी सर्व रोपं 5 वर्षापर्यंत, त्याचबरोबर गार्डन मटेरियलसाठी सर्व लागणारं आणि नर्सरी शासनमान्य असल्यामुळं फळबाग योजनेमध्ये आपल्याला अनुदान, भाऊसाहेब फुंडकर रोजगार हमी योजना, नानाजी देशमुख योजना, या सर्व योजनावरती अनुदान घेऊ शकतो. अशाच प्रकारचे आपल्याला लाईव्ह व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला आपण न विसरता सबस्क्राईब करायचं, लाईक करायचं, शेअर करायचं, त्याचबरोबर दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा. अशा प्रकारचे सर्व नियोजन. आता ह्यानंतर आपण केशर आंबा लोडिंग करणार आहे. रांजणगावमधील शेजारी भांबुर्डे म्हणून आहे, सतीश बाबासाहेब भोसलेंचं आपण जळगाव छत्रपती संभाजीनगरसाठी आपण लिंबू लोडिंग केलं होतं आणि आता भांबुर्ड्यासाठी सागर हनुमंत माकर म्हणून आहेत, भांबर्डे, तालुका शिरूर, जिल्हा पुण्यासाठी राहिल्या जागेमध्ये त्याचं लोडिंग करणार आहोत. त्यानंतर कोनोकार्पस आहे. अशा प्रकारचे सर्व जे लोडिंग होणार आहे त्यासाठी आपण चॅनलला सबस्क्राईब करायचं, लाईक करायचं, शेअर करायचं, दिलेल्या माहिती दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा आणि न विसरता चॅनलला अनेकदा सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.